नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, तुम्ही कव्हरवर देखील पाहिलं असेल, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे नवीन बदलाच्या संदर्भात. पाहू शकता बघा, ह्या ज्या काही 5 वस्तू आहेत जर तुमच्या घरात असतील तर तुमचे पैसे बंद होणार, या संदर्भाची जी काही माहिती आहे ती चर्चा या ठिकाणी महिलांमध्ये सध्या सुरू आहे. त्यामध्ये जर आपण पाहिले तर बहुतेक आमच्या इकडील देखील ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी चर्चा सुरू असते की ज्या काही 5 वस्तू जर तुमच्या घरात असतील तर तुमचे पैसे बंद होतील. मग त्यामध्ये कोणकोणत्या 5 वस्तू, जसं समजा आपण जर पाहिलं असेल TV असेल, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन किंवा मोटरसायकल असेल, तर अशा पद्धतीच्या ज्या काही वस्तू आहेत जर घरामध्ये असतील तर त्या महिलांचे पैसे बंद होतील, अशा पद्धतीची चर्चा जी त्या ठिकाणी सुरू आहे. तर ही चर्चा खरी आहे का, यामध्ये खरंच तुमचे पैसे बंद होणार आहे का, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासोबतच ही जी काही बातमी आहे तर ती सुरुवातीलाच तुम्हाला सांगतो, ही बातमी खरी आहे. आता ह्यामध्ये पैसे बंद होणार आहेत, परंतु कोणत्या महिलांचे बंद होतील ते जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बहुतेक महिलांमध्ये जी चर्चा आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची जी काही चर्चा आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण बघा, जर आपण पाहिलं तर आमच्या इकडे जशी चर्चा तशीच अनेक ठिकाणी महिलांच्या मध्ये चर्चा सुरू असेल की ह्या ज्या काही 5 वस्तू, मग त्यामध्ये फ्रीज, कूलर, TV वगैरे, मोटरसायकल, तर या पद्धतीने जर असेल तर ते पैसे आता बंद होतील. तर खरंच बंद होतील का, मग बंद झाल्यानंतर मग या महिलांचं काय होणार, या महिलांकडून पैसे त्या ठिकाणी वसूल केले जातील का, किंवा यांच्यावर काही कारवाई होणार आहे का, ते देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती खरी समजून अतिशय गावरानी भाषेत तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगितली जाते. त्यासाठी सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी कृपया करून लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. त्यासाठी सर्व माता भगिनींनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. केलं सबस्क्राईब लगेच व्हिडिओला लाईक करा, केलं लाईक लगेच हा जो काही व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि व्हॉट्सॲपला पण शेअर करा. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यासाठी सर्वांनी शेअर करायचा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. महाराष्ट्रात एक एक महिलांपर्यंत हा जो काही व्हिडिओ तो पोहोचला पाहिजे. यामध्ये जर आपण पाहिलं तर ही जी काही चर्चा आहे ती आपल्याला सुरू असताना पाहायला मिळते महिलांच्या संदर्भात. बघा, 5 वस्तू असतील तर पैसे बंद होतील, ही अतिशय जोरदार चर्चा महिलांमध्ये सुरू आहे पैसे बंद होण्याच्या संदर्भात. तर ते खरंच बंद होणार आहेत का, बंद होतील तर कोणकोणत्या महिलांचे बंद होतील, त्यामध्ये तुमची कशा पद्धतीने त्या ठिकाणी तपासणी केली जाईल, कशा पद्धतीने अर्ज पडताळणी केली जाणार आहे, याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. फक्त सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत हा पहा तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, लगेच सुरुवात करूया.
तर पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींची पुन्हा पडताळणी कराच. तर बघा, लाडक्या बहिणींची पुन्हा पडताळणी ह्या ठिकाणी होऊ शकते. कारण जर आपण पाहिलं तर सुरुवातीला काय होतं बघा, एका कार्यक्रमामध्ये माननीय उपमुख्यमंत्री तेव्हाचे अजितदादा पवार यांच्या कार्यक्रमामध्ये ज्या काही महिला भगिनी आलेल्या होत्या त्यावेळेस 2-3 महिलांना माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विचारलं होतं, तुम्हाला पैसे मिळाल्यामुळे तुम्ही खुश आहात का? तर त्या महिलांनी सांगितलं होतं आम्ही खुश आहे. मग त्यामध्ये एक ऊसाचं त्यांचं उत्पन्न होतं, तर ऊस किती तुमचा त्या ठिकाणी विकला गेला, त्यावर त्या महिलांनी उत्तर दिलं होतं 50 टन 60 टन अशा पद्धतीने, म्हणजे जास्तीत जास्त संख्या त्या ठिकाणी आलेली होती. त्यावर अजितदादा पवार यांनी चक्क म्हणजे त्या ठिकाणी डोक्याला हात लावला होता. का? कारण बघा, ही जी काही योजना आहे ह्या योजनेमध्ये काही पात्रता आहेत, काही अटी आहेत. त्या अटी अशा आहेत की ह्या ज्या काही योजना आहे ती गरीब महिलांसाठी आहे. ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे वर्षाला, त्या महिलांसाठी ही योजना होती. आता यामध्ये अशा बऱ्याच महिला आहेत ज्या महिलांनी 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असताना देखील अर्ज भरलेले आहेत, हे तुम्हाला देखील माहिती आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर अशा बहुतेक महिला आहेत ज्या महिलांनी एका घरात 4-4 महिलांनी लाभ घेतलेला आहे, 3-3 4-4 महिलांनी लाभ घेतलेला आहे. आता ते कसं होऊ शकतं तर बघा, ते देखील मी तुम्हाला एक प्रॅक्टिकली समजून सांगतो. समजा एक त्या ठिकाणी सासूबाई आहे आणि 2 सुना आहेत, तर या दोन्ही सुनांनी एकत्रितरित्या लाभ घेतलेला आहे. ठीक आहे, जर आपण पाहिलं तर तीनही लोकांनी लाभ घेतला आहे. किंवा मग असं असू शकतं बघा, समजा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सासूबाई आहेत, सासूबाई वेगळ्या योजनेचा लाभ घेत असतील आणि प्लस लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेतलेला आहे. तर असं देखील झालेलं आहे. संजय गांधी योजना असेल, निराधार योजना असेल, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी ज्या काही लाभ आहे तो महिलांनी घेतलेला आहे. त्यासोबतच काही अशा महिला आहेत ज्या महिलांच्या घरामध्ये नोकरी आहे, म्हणजेच त्यांचे मिस्टर त्या ठिकाणी नोकरीला असतील किंवा स्वतः महिला त्या ठिकाणी नोकरीला असताना देखील लाभ घेतल्याचं त्या ठिकाणी समोर आलेलं आहे. त्यामुळे ह्या ज्या काही योजना आहे या योजनेची फेरपडताळणी करण्याची जी काही मागणी ती केली जात आहे. पाहू शकता, लाडकी बहिणींची पुन्हा पडताळणी कराच. तर संपूर्ण माहिती आपण समजून घेऊया. सरकारी तिजोरीची अवस्था तोळामासा असताना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाराजी नको म्हणून कोणतीही खातरजमा न करता अर्ज करणाऱ्या प्रत्येक महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला खरा, मात्र आता तरी त्यांच्या पात्रतेची पडताळणी झालीच पाहिजे. आता यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न बघा, तुम्हाला काय वाटतंय, लाडकी बहीण योजना सुरू राहायला पाहिजे का? जर तुम्हाला वाटतंय योजना सुरूच राहायला पाहिजे तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, योजना सुरूच राहायला पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटतंय बंद झाली पाहिजे तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये बंद झाली पाहिजे लिहून पाठवायचं आहे. त्यासोबतच बघा, हे जे काही तुम्हाला आता विचारतो यामध्ये आत्तापर्यंत ज्या ज्या महिलांना 7500 रुपये आलेले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 7500 आले ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्यांना ज्यांना आलेले त्या सर्व महिलांनी 7500 रुपये लिहून पाठवा. पुढचा हप्ता देखील तुम्हाला लवकरच पाठवला जाणार आहे. आता पुढे महत्त्वाची माहिती बघा. तर बघा, अलीकडच्या काळात जनतेच्या पैशांच्या जीवावर कल्याणकारी योजना, बघा कल्याणकारी योजना राबवण्याकडे बहुतेक राज्य सरकारांचा कल दिसतो. जर आपण पाहिलं तर ह्या ज्या काही योजना राबवल्या जात असतात या जनतेच्या पैशावर, बघा जनतेचा टॅक्स त्या ठिकाणी जमा होतो आणि त्याच टॅक्सच्या आधारावर या ठिकाणी या कल्याणकारी योजना ज्या आहेत त्या राबवल्या जात असतात. बघा, योजना चांगली आहे, यामध्ये कुठल्याही पद्धतीचा आपल्याला दुमत त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही, परंतु या योजनेचा काही जो काही जर आपण पाहिलं तर काही महिलांना त्या ठिकाणी लाभ जो आहे तो म्हणजे त्यांनी घेतला नाही पाहिजे, कारण त्यांची आर्थिक परिस्थिती ही खूप उत्तम आहे, चांगली आहे. त्यामध्ये घरात जर आपण पाहिलं तर चांगले बंगले आहेत, चार चार चाकी गाड्या आहेत, चांगलं उत्पन्न, 2.5 लाखांपेक्षा जास्तचं उत्पन्न त्यांचं असताना देखील त्या महिलांनी लाभ घेतल्याचं आपल्याला ह्या ठिकाणी बाब जी आहे ती समोर आली आहे. तर यावर तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. बघा, बहुतेक राज्य सरकारांचा ह्या ठिकाणी कल आहे, पुरोगामी महाराष्ट्र असे म्हणण्याचा प्रघात आहे, म्हणून देखील त्यास अपवाद ठरत नाही. दुरापास्त वाटणारी विजयश्री महायुतीच्या गळ्यात पडलेली असल्याने लाडकी बहीण योजनेला हात लावण्याचे धाडस सरकार करणार नाही. परंतु बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद होईल असं त्या ठिकाणी वाटत नाही, परंतु राज्याला आर्थिक डबघाईत लोटणाऱ्या या योजनेच्या लाभार्थ्यांची पुनर्पडताळणी अत्यंत आवश्यक आहे, हे नाकारता येणार नाही, कारण पुनर्पडताळणी करणं हे गरजेचंच आहे. तुम्हाला देखील स्वतः म्हणजे तुमच्या आजूबाजूला देखील तुम्हाला पाहायला मिळालं असेल, भरपूर अशा महिला भगिनी ज्यांच्या घरात नोकरी आहेत किंवा त्या महिलांच्या घरामध्ये चांगली आर्थिक परिस्थिती असताना देखील त्या महिला लाभ घेताना तुम्हाला तुमच्या आजूबाजूला असा काही प्रकार आहे का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. बघा, महायुतीने लोकसभा निवडणुकीत झालेली पडझड आणि विधानसभा निवडणुकीत दिसणारा पराभव यामुळे खडबडून जागे होत अत्यंत घाईघाईने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेचे लाभार्थी होण्यासाठी फक्त एकच अट होती, अर्ज करेल तो पात्र, हा एकमेव निकष होता. अर्ज करणार ते सर्व पात्र. परिणामी अनेक श्रीमंत बहिणी बघा आणि अनेक श्रीमंत बहिणी या योजनेच्या लाभार्थी ठरल्यात. आजवर या योजनेअंतर्गत वितरित करण्यात आलेली रक्कम या श्रीमंत बहिणींच्याही खात्यात जमा झालेली आहे. पडताळणी न झाल्यास ती यापुढेही जमा होत राहणार. बघा, जर पडताळणी झाली नाही तर यापुढेही ही जी काही योजना आहे ही ज्या काही श्रीमंत बहिणी त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे. पुढे बघा, ग्रामीण भागातील महिलांना आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील कुटुंबातील महिलांसाठी दरमहा 1500 रुपयांची रक्कम ही निश्चितपणे खर्चाचा भार हलका करणारी आहे. बघा, ग्रामीण भागातील महिला असतील, तुम्ही ग्रामीण भागातून आहात का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. म्हणजेच तुम्ही एखाद्या छोट्या गावात, खेड्या गावात राहतात का तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि जर तुम्ही शहरी भागातून असाल तर ते देखील तुम्ही लिहून पाठवायचं आहे. ग्रामीण भागातील महिला आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी दरमहा 1500 रुपयांची रक्कम ही निश्चितपणे खर्चाचा भार हलका करणारे आहे, त्यामुळे त्यावर आक्षेप घेण्यात काही अर्थ नाही. परंतु या योजनेचा लाभ गरजू महिलांनाच मिळायला हवा ही अपेक्षा मात्र अवास्तव ठरत नाही. सरकारी योजनांचा गैरफायदा, दुरुपयोग हा आपल्या सामाजिक, प्रशासकीय, राजकीय व्यवस्थेला जडलेला रोग आहे. याची प्रचिती अनेकदा आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये देखील त्याची पुनरावृत्ती होताना दिसते. बँकेतील काही अधिकाऱ्यांनी बघा, बँकेतील काही अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अगदी ज्यांचे सोन्याचे दुकान आहे, बघा, ज्या महिलांचे स्वतःचे सोन्याचे दुकान आहे त्या महिलांच्या अकाउंटला देखील पैसे आलेले आहेत. जे धान्य व्यापारी आहेत, सरकारी नोकरीत आहेत, ज्यांच्याकडे 8-8, 10-10 लाखांच्या कार आहेत, स्वतःची लाखोंची घरे आहेत, म्हणजेच जे आर्थिक सुस्थितीत आहेत अशा व्यक्तींच्या पत्नी वा मुलींच्या खात्यातही लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत. बघा, हे देखील आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला त्या ठिकाणी मिळते की ज्यांच्याकडे 8-8, 10-10 लाखांच्या कार आहेत, स्वतःची लाखोंची घरं आहेत, धान्य व्यापारी आहेत, स्वतःचं त्या ठिकाणी सोन्याचं दुकान आहे, सरकारी नोकरीत आहे, त्या महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतला आहे. त्यामुळे या योजनेमधील या ज्या काही महिला भगिनी आहेत तर या महिला भगिनींचा जो काही लाभ आहे तर तो आता पुढे सुरू राहणार आहे का ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि पडताळणीच्या संदर्भात जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर पडताळणी जी त्या ठिकाणी निश्चितच होऊ शकते, कारण हा जो काय आकडा आहे म्हणजे सरकारने ज्या पद्धतीने अनुमान लावला होता, म्हणजे जे नियोजित त्या ठिकाणी लाभार्थी संख्या जी ती त्या ठिकाणी निश्चित केली होती त्या पद्धतीने जर आपण पाहिलं तर नियोजित संख्या होती 2.5 कोटी, म्हणजे जवळपास 2 कोटी 50 लाख. परंतु हे जे काही अर्ज ते जास्त होणार आहेत, कारण अजूनही भरपूर महिला आहेत ज्या महिलांना अर्ज भरायचे आहेत, मग ही जी काही अर्जांची संख्या आहे ती खूप जास्त होऊ शकते, कदाचित 3 कोटी देखील अर्ज येऊ शकतात. त्यामुळे हा जो काही योजनेचा जो काही निधी आहे, जो काही निधी योजनेला दिलेला आहे तर तो खूप मोठा त्या ठिकाणी असू शकतो आणि आर्थिक भार जो आहे तो त्या ठिकाणी राज्याच्या तिजोरीवर येऊ शकतो. त्यासाठी ही जी काही पडताळणी ती अर्जांची केली जाईल, म्हणजे जेणेकरून कमी संख्या त्या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये जर आपण पाहिले तर भरपूर महिला आहेत बघा. मग आता प्रश्न तोच येतो की आमच्या घरामध्ये फ्रीज आहे, कूलर आहे, गाडी आहे किंवा आमची त्या ठिकाणी 5-6 वस्तू ज्या आहेत, मी जसं तुम्हाला सांगितलं फ्रीज, कूलर, TV, नंतर वॉशिंग मशीन, गाड्या अशा पद्धतीने आहेत, तर मग आमचे पैसे बंद होणार आहेत का? बघा एक लक्षात घ्या, यामध्ये बंद कोणाचे पैसे होणार आहेत. जर समजा तुमच्या घरामध्ये फ्रीज आहे किंवा मग तुमच्या घरामध्ये TV आहे, ठीक आहे, तर तुमचे पैसे बंद होतील का? तर नाही. कारण काय, एक यामध्ये महत्त्वाची अट, सरकारने असं कुठेही सांगितलेलं नाही तुमच्या घरात TV आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, गाड्या आहेत म्हणून तुमचे पैसे बंद होतील. सरकारने सरळ सरळ आर्थिक अट लावलेली आहे. आर्थिक अट काय, 2.5 लाखांच्या आत तुमचं उत्पन्न असायला पाहिजे, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत तुमचं असलं पाहिजे, तर तुमचे पैसे या ठिकाणी चालू राहतील. 2.5 लाखांपेक्षा जास्तचं जर तुमचं उत्पन्न त्या ठिकाणी असेल तर तुमचे पैसे बंद होणार आहेत. यामुळे सर्व माता भगिनी लक्षात घ्या, तुमच्या घरात समजा फ्रीज असेल, कूलर असेल, वॉशिंग मशीन असेल, TV असेल, तरी देखील तुमचे पैसे चालूच राहणार आहे. परंतु यामध्ये एक महत्त्वाची अट लक्षात घ्या, सर्वांनी काळजीपूर्वक ऐका, मी जे काही सांगतोय तुम्हाला. भरपूर महिलांच्या चर्चा त्या ठिकाणी सुरू आहेत, त्यासाठी तुम्हाला हे उत्तर देतोय. भरपूर महिलांना त्या ठिकाणी वाटतंय आमचे पैसे त्या ठिकाणी बंद होणार आहेत का, तर ते तुम्हाला समजून सांगतोय. बघा, या ठिकाणी पैसे बंद होतील कोणाचे, ज्या महिलांचे 2.5 लाखांच्या पेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या महिलांचे पैसे बंद होतील. ज्या महिलांचं 2.5 लाखांपेक्षा कमीच उत्पन्न आहे त्यांचे पैसे हे सुरूच राहणार आहेत. मग आता ज्या ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्या महिलांच्या पैशांचं काय होणार, त्यांच्यावर कारवाई होणार आहे का? तर बघा, त्या महिलांवर कारवाई वगैरे त्या ठिकाणी होणार नाही, परंतु जे काही पैसे त्यांनी घेतलेले असतील तर ते पैसे वसूल केले जाऊ शकतात. ठीक आहे, वसूल केले जाऊ शकतात, सरकार ते पैसे त्या ठिकाणी परत वसूल करू शकतं. आता या संदर्भात अजून कुठलीही अधिकृतरित्या माहिती आलेली नाही आहे, जशीच काही माहिती येईल तशीच तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासाठी सर्व माता भगिनींना सांगत असतो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि फ्रीमध्ये सबस्क्राईब करणं फ्रीमध्ये, फक्त एक बटन दाबायचं आहे, तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब करता. तर सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला येणारे जे काही महत्त्वाचे अपडेट आहे तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, संपूर्ण माहिती सरकार तुम्हाला पैसे देत आहे, ते पैसे तुम्हाला मिळावेत हाच माझा हेतू असतो, त्यासाठी योग्य ती माहिती मी तुम्हाला देत असतो. त्यासोबतच जर नवनवीन काही बदल होत असतील तर ते देखील सांगणं माझं कर्तव्य आहे, त्यासाठी मी तुम्हाला सांगत असतो. तर संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.